Hello friends, तर डोळ्यामध्ये मी टाकली होती लेन्स, त्याच्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम झालेला होता. म्हणजे रात्री 12-1 वाजेपर्यंत ती लेन्स निघत नव्हती. तर आजचे काय दिवस खास तर खूप छान असा माझा मेकओव्हर झालेला होता आणि पहिल्यांदा मला असं वाटते की माझा मेकअप खूप छान झाला होता, कारण याच्या अगोदरचे मेकअप खरंच खूप हे झाले होते. त्याच्यामुळंच म्हणजे त्याच्यावरून बोलत होते लोकं की तुला मेकअप सूट नाही होत असं तसं. परंतु आजचा ट्रेडिशनल लुक तुम्हाला कसं दिसत आहे ते नक्की सांगा, कारण आम्ही केलेला आहे गणपती बाप्पाचं शूट, ज्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितलेलेच असेल. परंतु कसं आहे, प्रमोशनच्या नेच्यामुळे ना भरपूर असा म्हणजे वेळ नाही भेटत आहे. तर चला, आम्ही तर जात आहोत आता मुंबईला, कारण आम्ही लावत आहोत तिथं आमचा न्यू स्टॉल. तर ते कशाचं ते व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि माझा लुक कसा वाटला ते नक्की सांगा. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर माझ्या मेकअपचे लुकचे व्हिडिओ तुम्ही बघितलेलेच आहे, त्याला भरपूर प्रेम पण दिलेलं आहे, तर thank you so much. तर हा व्हिडिओ खूप घाईत मी एडिट करते आणि पोस्ट करत आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की काहीतरी नवीन तुमच्याजवळ लवकर घेऊनच येत आहोत. तर आता आम्ही मुंबईला मस्तपैकी लालबागच्या राजाजवळ आमच्या उकडीच्या मोदकाच लावणार आहोत. तर मी आता मुंबईला निघत आहे, म्हणजे आमचे गणपती यावर्षीचे मुंबईला आहेत. तर आता मी इथं सकाळ झाली होती आणि सगळ्यात अगोदर मी माझे प्रमोशनचे व्हिडिओ शूट केले होते आणि मला पार्लरवालीने 12 वाजताच बोलावलं होतं, परंतु माझ्या प्रमोशनमुळे मला झालेलं होतं लेट, त्याच्यामुळे मी तिथं लेट पोचली होती. म्हणजे मला तिथं पोचण्यासाठीच 1 ते 1.5 वाजला होता. त्याच्यामुळे कसं आहे की त्यांना पण इकडे तिकडे वेळ असतो आणि माझं खरंच वेळेवर कुठंच पोहोचणं होत नाही, त्याच्यामुळे भरपूर असं मला सर्वजण रागावतात. तर आमची जे मेकअप आर्टिस्ट आहे ते भयान तापलेली आहे, तिथून बघत आहे ते बघा, लय रागानं असं वाटत आहे. तिला माझ्यावर तिथूनच लय प्रेम येत आहे, पण ती व्यक्त करू शकत नाही तिचं प्रेम. <laughs> तिच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असणार आहे की किती प्रेम तिचं दिसत आहे, झलकत आहे. देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, आ जाने मन मेरा घबराए, रास्ता रोका मेरा काली घटाने, छेड़ा मुझे बैरन हवा ने, फिर भी मैं भागते भागते आई. चला चला. ए बाई, पहिलं मला खाऊ घाला.
आता काय खायचं?
बाई, आम्ही चहावरचा सकाळपासून, माहिती आहे का? कारण मी माझ्या कामाला पहिले महत्त्व देते. माझे प्रमोशनचे व्हिडिओ असतात, ते प्रमोशन व्हिडिओ पोस्ट केल्याशिवाय, एडिट केल्याशिवाय कुठं जातच नसते, कारण माझ्यासाठी प्रमोशन खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर मी माझे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळे काही खाल्लं पण नव्हतं. तर तिथं गेल्या गेल्या मी तिला सांगितलं की बाबा आधी काहीतरी खायला बोलाव, कारण आम्ही याच्या अगोदरही गेलो तर ती का खायला वगैरे बोलावत असते. तर तिने वडापाव आणि चहा वगैरे बोलावलेला होता आणि स्वराजला थोडासा ताप असल्यामुळं तो असा अस्ताव्यस्त दिसत होता आणि त्यानं मग चहा वगैरे घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे चहा आणि ब्रेड तो घेत आहे, कारण कधी कधी तो चहा घेत असतो. तर इथं आम्ही मस्तपैकी सगळ्यात अगोदर वडापाव वगैरे चहाची पार्टी केली आणि तोपर्यंत थोडासं तिनं माझे केस वगैरे आवरलेले होते आणि आता माझ्या डोळ्यात लेन्स टाकायची होती.
तर हॅलो फ्रेंड्स, आता ह्या मॅडम माझ्या डोळे भोकणे करणार आहेत, म्हणजे माझे डोळे बदलणार आले आहेत नागिनसारखी.
त्याच्या अगोदरसुद्धा लेन्स टाकली होती एक.
मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागन तू सपेरा. बघा पार्लरवाली बाई पहिले लिपस्टिक लावून देते, मी चांगली दिसली पाहिजे म्हणते, नाही तर मेकअप आर्टिस्ट बहीणच जर लिपस्टिक लावली नसेल तर कसं काय होणार आहे सांगा. बापरे, अगं तुझ्या याचा ॲड्रेस दे लोकांना पार्लरचा काय तर, मलाच तुझ्या पार्लरचा ॲड्रेस माहीत नाही, पण मी बरोबर येते.
तर तिने सुद्धा तिचा मेकअप वगैरे आवरून घेतला आणि पार्लरमध्ये सर्व मैत्रिणी वगैरेच होत्या. तर आता माझ्या डोळ्यात टाकायची होती लेन्स. थोडीशी मला भीती वाटत होती, कारण मागच्या वेळेसही लेन्स टाकली होती आणि माझ्या ती डोळ्यात राहिली होती आणि सगळे इकडे मला ती लेन्स काढायला फिरावं लागलं होतं आणि त्याच्यानंतर कुठं ती लेन्स माझ्या डोळ्यातून निघाली होती. आणि आज हिने सुद्धा लेन्स आणलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या डोळ्यात ती आता लेन्स टाकणार होती आणि लेन्स टाकल्यानंतर खरंच खूप छान डोळे दिसतात. बाकी तुम्हाला कसे वाटले माझे डोळे लेन्स टाकल्यानंतर ते नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ते लेन्स टाकायची पद्धत असते, म्हणजे काय वर बघा खाली बघा आणि त्याच्यानंतर लेन्स टाकलं जाते. आणि घाई गडबडीत आम्ही शूट केला आणि निघालो, त्याच्यामुळे त्या लेन्स माझ्या डोळ्यातच राहिल्या. आणि ती मला सांगत होती कॉलवर की अशी चिमटीने पकड, काढ काढ, परंतु एवढा प्रॉब्लेम झाला होता की मी अर्धवट काढली आणि अर्धी माझ्या डोळ्यातच लेन्स राहिली होती. आणि नंतर दुसऱ्या दिवशी पण मला त्या लेन्सचा त्रास होत होता. नंतर संध्याकाळी ती लेन्स निघाली.
लेन्स लावल्यावर त्यातून जरा.
अगं पण याने मला खरंच त्रास नाही झाला. मागच्या वर्षी ते देवीचा शूट केला होता ना, किती ताल असते मित्रांनो हा मेकअप करायचा, हे टोचा ते टोचा ते टोचा, त्याच्यापेक्षा आपलं साधं सरळच बरं आहेत आपली व्हिडिओ.
हे बघ.
किती आवरा लागते बघा बरं, 2 घंट्यापासून या बहिणीनं मला धरून ठेवलेलं आहे.
2 घंटे आले का? हा, आधी आले आले पेटपुरे करायला लागली, त्याच्यात टाइम गेला
काय माहिती. हा बाई पोट
मग आधी तुमची पेटपूजा केली नाही का?
आपला.
मग तुम्ही अशा दम्यान नको.
माझे फॉलोअर्स म्हणतात ताई तब्येतीची काळजी घ्या, आधी खातपीत जा म्हणते.
मग आधी खाय प्यायचंच, नंतर व्हिडिओ बनवायचे.
खाएगा इंडिया तभी बढ़ेगा इंडिया.
मग
फायनल लुक लवकरच पाहायला भेटणार आहे तुम्हाला. आवरायचं बाकी आहे अजून, आता जटा आवरणं चालू आहेत माझ्या. रे असते राव ही मला सांगत जा बरं तुम्हाला, मी अशीच बोलते की नाही सर्वांना माहिती आहे.
खरंच छान दिसायला लागला लुक ना, मस्त.
हा ना, तरी तर स्वाती
फर्स्ट टाइम मेकअप असायचा बघते मी केलेला.
मग फायनल सगळं आवरणं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असा मेकअप झालेला होता. आणि ही साडी मला मिशोकडून आलेली होती. ज्वेलरी पण अर्ध्याहून जास्त मिशोचीच होती, कारण तिथं आता सध्या म्हणजे महाधमाका सेल आहे गौरी गणपतीचा, त्याच्यामुळं.
केलेला आहे आम्हाला मेकअप आर्टिस्ट बाईने.
मेकअप आर्टिस्ट बाईने आम्हाला आवरून दिलेला आहे. तर यांचा ॲड्रेस त्या स्वतः सांगतील आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे की नाही ते पण सांगतील त्यांचा, कारण मी तर डायरेक्ट त्यांच्या याच्यात पार्लरमध्ये येऊनच धडकत असते. हां बोला.
ॲड्रेस सांगते, कॉन्टॅक्ट.
ॲड्रेस तुझा ॲड्रेस.
हा, धायरी रायकरमाळा, आरोही बँकवेट.
हा ॲड्रेस आहे असं असते.
हो, धायरी रायकरमाळा, आरोही बँकवेट.
हां
आरो बँकेटच्या जवळ.
आरोही बँकवेटच्या शेजारची बिल्डिंग, SD makeover, first फ्लोअरवरती 3 नंबरचं शॉप.
हां. आणि त्यांचं ना इन्स्टाला ID आहे, तुम्हाला जर यायचं असेल किंवा मेकअपची ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची इन्स्टा ID टाकणार आहे, प्लस माझ्या इन्स्टाला पण त्यांची ID टाकणार आहे, तर ती डायरेक्ट तुम्ही त्यांच्याशी इन्स्टाला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, कसं आवरून दिलेलं आहे या बाईने मला नक्की सांगा, म्हणजे आवडला का तुम्हाला मेकअप ते मला सांगा.
ओके.
ओके, तर चला निघूया आता आपण गणपती बाप्पाला आणायला. स्वतःच घ्या लागते बघा बरं.
पिशवी तुझ्या हातात आहे का?
हा हा, पदर उचल ना परी वरती मागून.
थांब ना जरा, आम्हाला सोबती पण आहे बघा.
वरती बघ व्हिडिओ मध्ये.
थांब ग बाई, खाली पडणार ती, घाई नको करू तू आम्हाला. इकडे बघ
मम्मा, गणपती बाप्पा.
कशा दिसतोय आम्ही दोघी.
मम्मा,
हाव.
ही जागा सुंदर घ्या ना.
जागा नाही.
तर फायनली आम्हाला जिथं शूट घ्यायचा होता तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इथं आम्हाला शूट घ्यायचा होता, तर तिनेच मेकअप केला होता आणि तिनेच व्हिडिओ म्हणजे काढले होते आणि तिनेच एडिटिंग करून पोस्ट वगैरे केलेले आहेत. तर इथं आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. जी दुसरी मुलगी आहे ती स्वरासारखी दिसत असेल, तुम्हाला वाटेल स्वरा आहे, परंतु आपल्या स्वराची बॉयकट आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर ही ती त्या पार्लरवालीचीच मुलगी आहे. तर ती पण आली होती माझ्यासोबत शूटसाठी, कारण तिला पण माझ्यासोबत व्हिडिओ वगैरे काढायचे होते. तर हे जे आरतीचं ताट आहे मला याची पण ॲड करायची होती, ज्वेलरीची, साडीची, त्याच्यामुळे मी ते सर्व तिथं आणलं होतं, जेणेकरून माझं काम पण होणार, प्रमोशन होणार आणि त्यांचे पण काम होणार. तर आवरलं म्हटल्यावर खरंच माणूस खूप सुंदर दिसते. रोज मला तुम्ही भंगार भुंगार ड्रेस याच्या त्याच्यामध्ये बिना मेकअपचं बघत असाल, परंतु आज खरंच खूप आवरून व्हिडिओ काढलेले आहेत आणि त्या व्हिडिओला प्रचंड असं प्रेमसुद्धा भेटलेलं आहे. तर thank you so much सर्वांना. बाकी तुम्हाला माझा आजचा लुक, माझ्या गणपती बाप्पाचा फोटोशूट कसा वाटला ते कॉमेंट्स बघण्यामध्ये नक्की सांगा. आणि लय लय म्हणजे डोकं खातात बाप्पा हे लोकं, असे पोज द्या, अशी ॲक्शन करा, हे जमलं नाही, ते जमलं नाही, अशातच पूर्ण दिवस जात असतो. तर म्हणजे सकाळपासून आम्ही गेलो होतो तर संध्याकाळ झाली होती आम्हाला शूट करायला. सगळ्यात अगोदर आम्ही इथं शूट केला थोडासा आणि त्याच्यानंतर जिथं गणपती बाप्पा मिळतात तिथंसुद्धा शूट करायचा होता. आणि मध्ये मध्ये मग ज्वेलरीज निघू दे, कान पण दुखत होते कारण त्याच्यात कान अडकलेले होते तसे.
तर कसं आवरायला प्रत्येकाला आवडते, परंतु वेळ नसते त्याच्यामुळे. आणि तसं पण आपल्या मेकअप करण्यामध्ये आणि मेकअप आर्टिस्ट जे मेकअप करतात त्यांच्यामुळे भरपूर असा फरक पडतो. तर हा शूट मला 3 ते 4 वेळा घ्यावा लागला, तेव्हा कुठं तो परफेक्ट आलेला आहे. ज्याचा शूट म्हणजे ज्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर तिने तिचा ॲड्रेस वगैरे सांगितलेला आहे, तुम्हाला जायचं असेल मेकअप वगैरे करायला तर तुम्ही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इथं आता माझा शूट वगैरे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आमची एक संकल्पना आहे की मुंबईला लालबागचा राजा आहे ना, तर तिथं आम्ही यावर्षी हे करणार आहोत, म्हणजे उकडीचे मोदक वगैरे आहे, तर आम्ही 4-5 मैत्रिणी म्हणून तिथं स्टॉल लावणार आहे. बघूया आता कसा प्रतिसाद मिळते कसा नाही. माझं असं होतं की यावर्षी मस्तपैकी पुण्यातले गणपती वगैरे बघायचे, एन्जॉय करायचा, परंतु जाऊ द्या, बिझनेस आणि काम पहिले महत्त्वाचं आहे. आपला एन्जॉय काय कधी पण होऊ शकतो. बाकी तुम्हाला माझी ही संकल्पना कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जे लोक बायका मोबाईलसाठी काय ते चिडवणं काय ते, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या कामाकडे लक्ष द्या, तुमचीसुद्धा प्रगती होणारच आहे. कसं आपण आपल्या कामामध्ये फोकस केला ना तर आपली प्रगती होते, आणि जर आपण इतरांकडे लक्ष दिलं तर आपली प्रगती कधीच होत नसते. त्याच्यामुळे आपलं कसं चांगलं होणार किंवा आपण अजून कुठं पुढे जाणार किंवा अजून मी काय करावं याचा विचार नेहमी पॉझिटिव्ह करायला पाहिजे. परंतु आपण कसं निगेटिव्ह विचार करतो, त्याच्यामुळे आपण निगेटिव्ह म्हणजे जास्त होऊन जातो. जर प्रत्येकाला आपण प्रेमाच्या नजरेने बघितले आणि प्रेमानेच वागणूक दिली, कारण कसं आहे, तुम्ही जे इतरांना द्याल ना तेच तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही जर इतरांना प्रेम दिलं तर तुम्हाला प्रेम भेटणार, तुम्ही जर इतरांना तिरस्कार दिला तर तुम्हाला तिरस्कार भेटणार. आणि मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी भरपूर संघर्ष, भरपूर लोकांच्या दुश्मन्या पण घेतल्या, काही चांगले पण अनुभव आले, काही वाईट पण अनुभव आले, आणि प्रत्येक दिवस एक चांगला आणि एक वाईट अनुभव देत असतो. तर असं माझं सुरू आहे. बाकी तुमचं काय म्हणणं आहे ते नक्कीच सांगा. तर इथं आमच्या गणपती बाप्पाची म्हणजे व्हिडिओ शूटची तयारी पण चालू होती, तिची मुलगी पण होती. स्वराज तर एवढा त्रास देत होता ना, खूप त्रास देत होता, म्हणजे अक्षरशः खूप त्रास देत होता. असं वाटत होतं नको बाबा, परंतु तो काही कोणाच्या बापाचं ऐकत नाही, त्याचं तो बघत असते. तर इथं स्वराज आणि तिची मुलगी आहे ते गप्पा गोष्टी करत होते आणि मस्तपैकी त्यांचा कोणीतरी शूट घेतला, तुम्ही बघू शकता. तिच्या ब्लाऊजवर फुलवंती हे नाव होतं, कारण ती ना खूप छान असा डान्स करते, तर त्याच्यामुळे तेव्हा तिला ते ब्लाऊज करून घेतलं होतं. आणि बघा दोघंजणं कसे बसले, त्याला असं वाटत होतं आपली दीदीच आहे की काय, म्हणून तो तिच्यासोबत मस्तपैकी गप्पा गोष्टी करत होता. तर असं आहे आजचा शूट माझा कसा वाटला ते नक्की सांगा. आणि सर्वजण म्हणत आहे खूप छान शूट झाला, खूप छान शूट झाला. इथला शूट आटोपल्यानंतर आम्ही नंतर गेलेलो होतो गणपती बाप्पाकडे. आणि आज काही जेवण वगैरे काहीच नव्हतं केलं, फक्त सकाळी वडापाव आणि नंतर चहा. म्हणजे असे कामं जेव्हा आपण करतो ना, उपाशी तापाशी राहून, म्हणजे सर्व कामं बाजूला ठेवून करावं लागते. आणि इथं शूटला मी गेली असतानाच ना अजून एक मॅडम आहे ज्यांचा मला नाईट क्रीमचा व्हिडिओ द्यायचा होता. तर त्या मॅडमसुद्धा मला कंटिन्यू कॉल करत होत्या की व्हिडिओ कब देते, कब देते, कब देते, परंतु मी तर अडकलेली होती इथं. तर इथं मी शूट केला आणि एका एका क्लिपसाठी 4-4 5-5 वेळा रिटेक घ्यावा लागतो. म्हणजे एवढं सोपी नसतं, दिसतं ते तसं नसते. कारण काही लोकांना असं वाटते मेकअप करणे, शूट करणे, व्हिडिओ टाकणे खूप सोपी आहे. तर एखादं कसं आहे, कलेची
कलेची कदर आहे कलाकारच करत असतो, बाकीच्या लोकांना तो निव्वळ टाईमपास वाटत असतो असं मला तरी वाटते. बाकी तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. आम्ही इथं गेलो होतो, इथं शाडूचे गणपती खूप छान अशी सुंदर होते आणि त्यांनीसुद्धा आम्हाला परमिशन दिली म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी. तर इथं व्हिडिओ काढता काढता तुम्हाला तर माहीत आहे स्वराजला गणपती बाप्पा खूप आवडतो. अक्षरशः स्वराज बोलला मला गणपती बाप्पा घेऊनच जायचं आहे, परंतु यावर्षी माझ्या सासूबाईचं वर्ष श्राद्ध झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी यावर्षी गणपती बाप्पा बसू शकत नाही. तर तरी मला त्याच्या आग्रहास्तव एक गणपती बाप्पा घ्यावाच लागला, कारण तो ऐकतच नव्हतो. आणि एवढे महाग गणपती होते, म्हणजे 500 रुपयाला छोटीशी अशी जी प्रतिमा आहे म्हणजे गणपती बाप्पाची ती मला भेटलेली, एकदम छोटी आहे, जास्त मोठी नव्हती. तर इथं रिटेक रिटेक देऊ देऊ आणि शॉर्ट देऊ देऊ एवढी परेशान झाली होती अक्षरशः असं. आणि त्याच्यात ज्वेलरीमुळे माझे कान पण भरपूर दुखत होते. आणि फायनल लुक म्हणजे फायनल एक व्हिडिओ त्यांचा तयार झाला आणि असं वाटत होतं कधी हे ज्वेलरी काढल्या जाते आणि कधी नाही असं होत होतं मला. तर फायनल एकदाचं त्यांचं सर्व आटोपलं आणि आम्ही घरी निघालो.
हॅलो फ्रेंड्स, जस्ट आम्ही शूट करून घरी आलेलो आहो, बघू शकता. तर अजून मला अजून एक नाईट क्रीमचा व्हिडिओ शूट करायचा आहे. कसा दिसत आहे आजचा लुक नक्की सांगा. तर चला आता मी काय साडी चेंज करते आणि एक अर्जंट व्हिडिओ द्यायचा आहे मला. स्वराजने आणलेला मोरया आणि लगेच खेळायला बसला बाप्पाला. हो रे, हां दाखवू गणपती बाप्पा. वाव छोटूसा. त्याला नाही म्हणत होती पण तो दुकानाच्या बाहेरच येत नव्हता गणपती बाप्पा घेतल्याशिवाय, मग घ्यावाच लागला आहे ना बेटा.
मला गणपती बाप्पा कोण बी देत नाही होता.
आ
मला गणपती बाप्पा कोण बी देत नाही होता.
हो का, आता दिला ना.
तर तुम्हाला लवकरच आम्ही आता मुंबई शहरात दिसणार आहे. तर चला बाय बाय. हा शूट आणि हा लुक कसा वाटला नक्की सांगा. आणि लेस काढताना लय प्रॉब्लेम झाला होता बाबा, लय कठीण आहे शूट करणे, परंतु जाऊ द्या, it's okay. Shoot मला खूप आवडला, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा. हे बघा किती डोळे चोळू चोळू आणि लेन्स काढू काढू मी परेशान झाली होती एकदम.